नाव,
धीरज नवनाथ देशमुख, पिंपळखुटे, पिंपळखुटे, माढा.
गावाचं नाव, तालुका. धीरजराव आज आरनाळ्यांचा माल या ठिकाणी येताना त्यांनी एक खंत व्यक्त केली की शेठ तुमच्याकडं गाडीवाला गाडी आणू शकत नाही. मी प्रश्न विचारला का आणू शकत नाही, तर त्यांनी सांगितलं गाड्या लवकर खाली होत नाही.
हा, म्हणलं आमचं झालं येताना चर्चा.
बरोबर बरोबर. पण जर आता ते कुणी का असा एक्स वाय झेड जो कोणी असेल, मी एखाद्या दिवशी आता इथं सगळे शेतकरी हजर आहेत, एखाद्या दिवशी आतला शेडमधला माल नाही गेला म्हणून थोड्याशा गाड्यांच्या लाईनी लागल्या असतील, त्यात तरकारी असेल, पण आपण इथं धोरण ठेवलेलं आहे की तरकारीची गाडी आली त्याची वेगळी लाईन आणि त्या गाडीला आपण लवकर खाली करायची.
हो,
कारण मी सुद्धा गाडीचा धंदा केलेला आहे. तरकारीचा एक एक डाग एका एका दुकानावरती पोहोचवताना गाड्या कुठं अडकतात हे सुद्धा मी सत्याऐंशी ते एक्क्याण्णव अनुभवलेलं आहे ह्या मार्केटची परिस्थिती.
बरोबर बरोबर आहे.
पण आज तुम्ही इथं आल्याच्या नंतर K D Choudharyकडं किती वर्षापासून इथे येत आहे आणि तुमचा आमच्याकडला अनुभव काय?
एक वर्ष झालं येतोय, पण गर्दी नसली की दहा मिनिटात गाडी खाली होती. आणि तरकारी तरकारी जर गाडी असली तर व्ही I peach entry आहे आम्हाला.
बरोबर, व्ही I P entry आहे तरकारीची गाडी असेल तर.
गाडी गेली खालीच आहे. हा, तरकारीची गाडी जर असली तर समजा स्पेशल गाडी असली तर लाईनीला थांबायला लागते दहा पंधरा मिनिटं, सीझनला असते, गर्दी असतेच. पण तर तरकारी असली तर व्ही I P entry आहे.
हो का? आज ह्या वर्षी एक वर्षामध्ये मला अनुभव सांगा, या वर्षामध्ये K D Choudharyकडं फुल लाईन लागलेली आहे किंवा अख्ख्या मार्केटमध्ये लई लाईन लागली असा प्रसंग दिसला या वर्षात मार्केटमध्ये?
नाही नाही, गाडी आली की लगेच खाली आहे.
ह्या वर्षात
आम्हाला भरपूर आहे तशी काय माणसाची टेन्शन.
हमाला भरपूर आहे, तिथली यंत्रणा भरपूर आहे, कॅरेट भरपूर आहेत.
हा,
पण जर मला सांगा की अर्नाळ्यांना इथपर्यंत पोहोचायला गाडी खाली होत नाही, गाड्यांचे नंबर जास्त लागले जातात, हे कितपत योग्य वाटलं?
ते चुकीचं आहे. हे नुसतं सांगते माणसं एकमेकाला.
पण आता माझ्याकडनं तुम्हाला कमिशन भेटलेलं नाही, बरोबर ना?
नाही नाही, कमिशन नाही, काही सुद्धा नाही.
मी देणार पण नाही, कारण मी स्वतः एक शपथ खाल्लेली.
बरोबर आहे. शेतकरी खुश आहे ना. मला भाडं भेटलं ना, तुमच्या कमिशनची गरज नाही.
हा,
हा, हे महत्वाचं.
भाडं भेटलं ना मला, पाच हजार भाडं झाले माझं.
पाच रुपये बारा झालं.
मग आता तुमची गाडी स्वतः एका ड्रायव्हिंग करताय, हे मालक आहेत.
मी गाडीवाला स्वतः मालक आहे.
पण जर मालकाला ह्या गाडीचं भले थोडं काय आहे ना, थोडं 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 मिळालं तर हप्ते भरायचे.
हा, इमानदारीने केल्यावर मिळतंयच.
इमानदारीने केलं तर गाडी चालणार आहे, जर इमानदारीने नाही केलं तर गाडी चालणार नाही.
हा, नाही,
तर आज इथं आल्याच्या नंतर मला कुठलीही अडचण नसताना ज्यावेळेस मी आता महाराष्ट्रात सांगितलं, महाराष्ट्रात तुमच्यासारख्याचे नंबर मी आता ठेवणार माझ्याकडं, महाराष्ट्रामध्ये कुठंही शेतकऱ्याला अडचण आली की K D Choudharyकडे जायचे आणि गाडीवाला जात नाही, मी त्याच्यामध्ये तुमचा पहिला नंबर देईल की आजूबाजूला दहा वीस किलोमीटर मध्ये बाबा ह्या गाडीवाल्याला तुम्ही घेऊन जा आणि ह्या गाडीमध्ये कुठलाही कमिशन न घेणाऱ्या गाडीवाल्याला पहिल्यांदा प्राधान्य द्या.
बरोबर आहे. हा, फोन करा. बरोबर आहे.
ज्यांना ज्यांना माझ्याकडं महाराष्ट्रातले गाडीवाले आहेत, आता मला त्या दिवशी पालवे मामा म्हणून माझे एक शेतकरी गाडीवाले आहेत, त्यांनी मला फोन केला की शेठ माझ्या पन्नास किलोमीटरच्या एरियामध्ये मला कुठेही सांगा, जर एखाद्याला गाडी K D Choudharyकडे येत नसेल तर मी गाडी आणायला तयार आहे.
तयार
आणि हे स्वतःहून सांगणारे असे असंख्य गाडीवाले आहेत की जे शेतकऱ्याचं नुकसान होते आणि आज गाड्या उभ्या आहेत, काही काही गाड्या उभ्या आहेत, परिसरामध्ये माल नाही येत, आणि ते कमिशनवर जर चालण्यापेक्षा ते म्हणतील भाडं मिळलं त्याच्यात आपण जाऊया, बरोबर आहे का?
आहेत. नाही, बरोबर आहे.
यांची गाडी स्वतःची आणि हे स्वतः चालवतात.
सात
ह्यांनी जर गाडी ड्रायव्हर ठेवला असता
स्वतः चालक
तर गाडी
तर ती आता जी आता परिस्थिती चालली आहे ड्रायव्हरांची, काय काय करायचं, कटर काय न्यायचा, कुठं किती टक्केवर
गा ड्रायव्हर असलो
हा, बदलली असते खरं.
घ्यायचं, तर ही बदलली असती. कारण ती ड्रायव्हरच्याच ताब्यात आहे.
ड्रायव्हर पाठवला की ड्रायव्हरचा विषय झाला ना.
ड्रायव्हरच्या ताब्यात आहे ना.
ड्रायव्हर पाठवला की ड्रायव्हरचा विषय झाला.
हा.
ज्या ज्या ठिकाणी गाडीवाला स्वतः आहे, मालक आहे, त्याला हप्ते भरायच्या, त्याला गाडी चालवायची, त्याला उद्याचं भविष्य त्याचं कुटुंब चालवायचे, तो लफड्यात पडणार नाही, कमिशनच्या लफड्यात पडणार.
ड्रायव्हर म्हणणार आपला आपल्याला पगार मिळेल, शिवाय कमिशन आपल्याला खिशात मग म्हणजे ते एक्स्ट्रा मिळेल.
त्याच्या खिशात जात नाही ना.
आमच्या इकडून बी त्याच्यामुळेच गाड्या येत नाही थोडे हेच कारण आहे ना मग.
ते हे आता स्वतः मालक आहेत ना, पण त्या ड्रायव्हरांच्या मुळे सगळा विषय झालाय ना.
मालक मालक मालक.
हा, त्यांच्या डोक्यात भय झालंय.
त्यांच्या डोक्यात भय झाले. पण मी सांगेल, महाराष्ट्रात कुठंही, महाराष्ट्रात सांगतोय मी, कुठंही कुठल्याही जिल्ह्यामध्ये, अगदी धुळे असेल, जालना असेल, संभाजीनगर असेल, अगदी बीड असेल, नगर असेल, हे तर उत्तर महाराष्ट्रातले जिल्हे, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, पुणे असेल, ह्या सगळ्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये कोणत्याही शेतकऱ्याला गाडीची अडचण आली, आम्हाला फोन करा. आमच्या फोनवर तुम्ही संपर्क साधल्यानंतर आम्ही सॉफ्टवेअरमधून तुम्हाला त्या त्या भागातला आपला गाडीवाला चालणारा तुम्हाला कॅरेट सहित कॅरेट सहित मेन अडचण असती शेतकऱ्याची कॅरेट, कॅरेट सहित गाडी देण्याची व्यवस्था करेल.
काय बरोबर कॅरेट.
मी आज धीरजरावांचा आज या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन आमचे विक्रेते, आमचे भाचे आप्पासाहेब कानकाटे यांना सन्मान करावा, कारण ह्यांचं यांच्याशी रिलेशन हे सतत चालू असतं. विक्रेता अडचण सोडत असतो आणि गाडीवाल्याच्या अडचणी ह्या येत राहतात, आणि म्हणून आपण त्यांचा सगळेजण या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं टाळ्या वाजून स्वागत करूया. धन्यवाद.